जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागत आहे. संततधार पावसामुळे शेतांमध्ये पाणी साचून खरीप पिके पिवळी पडत आहेत. ही स्थिती लक्षात घेता अति पावसामुळे झालेल्या पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करून संबंधित शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मंगळवारी करण्यात आली. माजी मंत्री व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जळगाव जिल्ह्याचे नेते गुलाबराव देवकर यांच्या नेतृत्वाखाली धरणगावच्या तहसीलदारांना शेतकऱ्यांच्या मागणीचे निवेदनही देण्यात आले. प्रसंगी तहसील कार्यालयाच्या बाहेर निदर्शने देखील करण्यात आली. यावेळी शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे जळगाव लोकसभा कार्याध्यक्ष शालिग्राम मालकर, धरणगाव तालुका अध्यक्ष धनराज माळी, ज्येष्ठ नेते मोहन नाना पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ND Patil, संचालक दिलीप अण्णा धनगर, रंगराव पाटील, रघुनाथ पाटील, तसेच युवक राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनोज पाटील, शहराध्यक्ष लक्ष्मण पाटील, कार्याध्यक्ष अरविंद देवरे, त्याचप्रमाणे डॉक्टर नितीन पाटील, कैलास मराठे, नारायण चौधरी, साईनाथ पाटील, दीनानाथ चव्हाण, उमेश चव्हाण, गजानन मराठे, घनश्याम पाटील, प्रदीप पाटील, अंजन विहिरे, मोठा भाऊ पाटील रोटवद, गजानन पाटील रोटवद, दिलीप पाटील साडवा, भाऊसाहेब पाटील साखरे, उत्तम भदाने बिलखेडा, किशोर भदाने बिलखेडा, भूषण पाटील कल्याणे होड, रवींद्र महाजन धानोरे आदी उपस्थित होते. विनोद पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.